समस्त शेतकरी महागाव पंचक्रोशी आज रोजी आम्ही कलेक्टर सो यांना एक निवेदन दिलं. नुकतंच शासनाने जी एक शेतकरी वीज बिल माफी जी साडेसात अश्वशक्तीपर्यंत जी जाहीर केली, त्यातून 10 अश्वशक्ती या पंपांना वगळण्यात आले. वास्तविक पाहता 5 ते 7.5, 3 HP ह्या मोटरी सरासरी सकल भागात असतात आणि ते सकल भागात असल्यामुळे ती विहीर आणि बोरवेल हे सहज सहज सुलभ सिंचन होते. परंतु ज्या डोंगर भाग, नदीकाठचा टेकड्या वगैरे असतात, तिथून नाईलाज असतो शेतकऱ्यांना 10.5 HPचा 10 अश्वशक्ती पंपाचा अवलंब करावा लागतो. त्यातून आणि त्यातून कॅनॉल नदी इथून सिंचन क्षेत्र, लाभ क्षेत्र हे लांब अंतर जास्त असल्यामुळं नाईलाज असतो शेतकऱ्यांना मोठ्या अश्वशक्तीचा वापर करावा लागतो. आणि शासन म्हणते अल्पभूधारक, परंतु ह्या मोटरी बसवत असताना एक गावातली जी अल्पभूधारक शेतकरी आहेत, एक 4, 5, 7 शेतकऱ्यांना एकत्र येऊन परवाने काढून त्यातला एका शेतकऱ्याच्या नावे परवानाला नाव पुढं करून त्याच्या नावे लाईट बिलाची सोपस्कर पूर्ण करावं लागतं. त्यामुळे हा एक शेतकरी हा एकटा त्याचा मालक नसून सर्व त्या परवान्यातील सूचीतले असणारे सर्व शेतकरी त्या शेतीपंपाचे मालक असतात. तरी आमची एक शासनाला या निवेदनाने विनंती आहे की आपण 10 अश्वशक्ती या पंपाचा, शेतीपंपाचा अल्पभूधारक शेतकरी आहेत त्यांचा विचार करून 10 अश्वशक्तीपर्यंत वीज माफी योजना जाहीर करावी, ही आमची शासनाला एक विनंती आहे. असे निवेदन आम्ही जिल्हाधिकारी सो सातारा यांना दिलेलं आहे. तरी स्थानिक आमचे लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार, पालकमंत्री यांनाही या निवेदनाने आम्ही सूचित करत आहोत, तुम्ही शेतकऱ्यांचा अंत पाहू नका. एकतर शेतकरी आर्थिक गर्तेत आहे आणि यातून शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी हा अन्यायकारक जे निकष लावलेले आहेत त्या निकषात बदल करून 10 अश्वशक्तीपर्यंत वीज पंपाचा सर्रास सर्रास त्यात योजनेत घेऊन सर्वांना त्यात समाविष्ट करून घ्यावं, ही आमची शासन दरबारी विनंती आहे.